हॅलो कोण रमेश कोण बोलता आता आंबडीला फोन कोणी केला तसे केलता मी मग काय केलं त्याने काय लेटर केलं टाइप वगैरे मला शे करून हा ते लेटर कोणी दिले ते माझा भाऊ बोलतोय ते लेटर कोणी दिलं आमचं फेक अकाउंट बनवलंय आणि ते पाठवलंय अंकुर परकर्ण ऐकून घ्या ना जे काय म्हणतो ऐकून घे शिवी देऊ नको तुला आज सांगतो मी ऐकून घे ऐक सांगतो आमचं नियम ऐक ना ना काय काय झालं मी काय म्हणतो शहानी करून आपण हे करायचं ना आऊ ना मी ठीक आहे त्या व्यक्तीने मला सांगायचं आंबरेने ते आमले ना आऊ ऐका ना मी तुम्हाला रिस्पेक्टेड बोलतोय मी मी काय वाईट नाही बोलत ऐकून घ्या कसा असतं माहिती आहे ना ऐक ना माझा ऐकून घ्या अगोदर तुम्ही हां बर सोशल मीडियावर मध्ये मार्केट मध्ये फेक अकाउंट किती तर बनतात फेक अकाउंट ऐकून घ्या बरोबर आहे आता काल बी काय प्रकरण झालं काल ऐकून घ्या ह्याच प्रकरण तेलगावचं तेलगाव माझं गाव तुम्हाला माहित असं एका व्यक्तीच ते मला त्याने रिक्वेस्ट केली ऐकून घ्या मी त्या दिसत बोललो बरं का त्यांनी काय केलं त्याचं बी अकाउंट म्हणजे हॅक केलं लोकांनी त्याच्यावरनं त्यांनी शिव्या दिल्या शिव्या द्याय ना का त्याचा विषय नाही बर का तिथून माझं बी चार वेळेस त्याच अकाउंट हॅक केलं तसं कसं होऊ शकतं आपण सायबरलायबरलाय त्याच्यामुळे फोन करून विचारत असतं की बाबा लेटर तुम्हीच लिहिले का अहो तुम्ही विचार करा तुमच्या नावाने उद्या मी लेटर लिहून ले। निघून काही पण करू शकतो करू शकतो का कर नाही अहो हो मग नाव आणि मी त्याच्यावर शिक्का आहे का काही बघा नाही शिक्का नाही केले सही नाही केलेली हा मग तुम्ही हे शाणाश सर करायचे असते सर काय असतं समोरून फोनवर फोनवरून बोलत असताना समोरचा माणूस किती प्रतिष्ठित आहे किती मोठा आहे मग कधी पण आहे ना सोशल मीडिया ऐका ना कधी पण सोशल मीडिया हँडल करताना हे सोशल मीडियाचं युग आहे आता कालच्याला संदीप क्षीरसागरला पत्रकारांनी विचारलं बाबा ते धनंजय मुंडे नाही म्हणले का बाबा याचं आपल्या ऐका ना माझा ऐका ना बीडचा पिहार झालं म्हणजे काय तुम्ही काय बीड दिलं तर फक्त खून होतात का बरोबर आहे का जोपर्यंत संदीप क्षीरसागरनी कानाने ऐकलं नाही तोपर्यंत संदीप तोपर्यंत हे स्टेटमेंट वळलेलं तोपर्यंत संदीप क्षीरसागरला विचारलं होतं धनंजय मुंडे असं असं बोलले तर संदीप क्षीरसागरने उत्तर काय दिलं की ही मी जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत कमेंट करणार नाही बरोबर आहे का मग तसंच असतं ना मग तुम्ही अगं थोडी शहाणे करायची असते बाबा या सरपंचांनी खरंच लिहिलं असेल का नसेल लिहिलं अहो सकाळी उलट पुलट शिला जाऊन सांगितलं आम्ही कि ते पत्र व्हायरल झालेलं हे चुकीचं व्हायरल झालं सगळं पत्र हे आमचं पत्र नाहीये नाही उलट जाऊन सांगितलं आम्ही पोलिटिशियनला चालतंय चला जाऊ तुम्ही काय नाही केलेलं ते अहो आम्ही ऐकून घ्या ऐकून घ्या ते नका सांगू ऐकून घ्या मी तसं नाही म्हणत हा त्यांना मला थोडं शांत करा आता मी बोललो ते भावनेचे भरे तुम्हाला बोलून गेलो असं ऐकून घ्या हा पण जर तुम्ही सायबर गुन्हा दाखल केला कोणता केला तिथे नाही नाही आम्ही आता आमच्याच गावात पोलीस ऍक्च्युअली आम्ही गुन्हा नाही दाखल केला मी जाऊन सांगितलं माहिती नगरच्या बांड्रीवरती नाही आपलं पोलीस स्टेशन काय म्हणले नगरच्या बाणतीने आपलं गाव हो हो आता आम्हाला जर आम्ही ऍक्च्युअली सारांगी पडला तर खूप मोठं काम केलेलं आहे असू द्या मी काय तसं नाही पाटलाचं काय काय त्यांचा काही विषय नाही बरोबर आहे पण हे गरज आहे प्रॉब्लेम झालेला आहे आपल्या मतदारसंघात बांधारावर मराठी वाद लागलेला आहे आणि आपल्या मतदारसंघात मराठवाड्यात चालू झाले सध्या बीड जिल्ह्यात जास्त नाही सध्या आमच्या नावाने अशी पत्र बित्र भरपूर व्हायरल होते नाही का बरोबर मग तेच वाटलं ऐकून घ्या बीडला ज्यावेळेस मनोजी पाटलाची सभा होती राजी होती त्यांची बरोबर त्यावेळेस मी स्वतः सत्तावीस हजार रुपयाचं मी पाणी वाटलं इथं तुम्हाला एक सांगतो आपण ते जातीभेद करत नाहीये त्याचा निषेध नाही हा म्हणजे एक सांगायचं म्हणजे जातीय देण्याचा उपयोग नसतो याच्यामध्ये बरोबर आता विषय नाही आम्हाला काहीच मतलब हे बघा आम्ही समाजासाठी एकदम आमचे शंभर टक्के बांधलेत आम्ही बरोबर आमच्या सामानवाडी शंभर टक्के आम्ही बांधले तर आता मला काय म्हणायचं तिथं एवढे मंत्री मंत्री संत्री येऊन गेले तर त्यानंतर आमची गरज नाही पत्र द्यायची तिथं आमच्या हे बघा एवढे मंत्री मंत्री संत्री येऊन गेले तिथे त्यांच्या दाखल होऊ शकतो त्यांच्या ते आमच्या सर्व लेटरने काय इफेक्ट होणार आहे का नाही तुमचं आमची सही नाही काय नाही सेम तसंच आमचं लेटर पॅडव पत्र बनवून केलं ते सेम तसच आमचं ते लेटर पॅड आहे का ते हा सेम तसंच म्हणून व्हायरल केले ते समोर मी काय म्हणतो तुम्हाला बघितते ते मोसिक लेवड क्लिअरिफिकेशन दिलं तुम्हाला मी बरोबर आणि जर आम्हाला जर करायचं असतं तर मला काय म्हणायची आमंत्रण केलं तुम्ही डायरेक्ट मला आम्ही केलं व्हायरल म्हणून दिपत्रं आणि सही शिका सगळ्यात मोठं सही शिका जर असता मग थोडं थोडं जबाबदार होतो आम्ही पण अहो असं तर कुणी पण काही करणं कोणी तुम्हाला फोटो वाटला ऐका तुम्हाला फोटो वाटला तुम्हाला वाटलं की मी पोस्ट टाकतो बरं का तेलगावची कालची बरं का मी त्याला बोलले टाकतो तुम्हाला मी माणसाला रिक्वेस्ट केली बरं का सर मला हे लोक माझं काय जर फोन करून अचानक जर माणसाने भाषा केली उद्धव ठाणे बोलत माणसाला एक जाव काय माफ करा सरला त्या सरपंचाला त्यांच्याकडनं त्याचा विषय वेगळा तो बरं का पण तसं वाटणार ना कुणाला माझ्या जागेवर तुम्ही जरी असते शंभर टक्के वाटणार समजून घ्या मी पण जसं जस प्रत्येकाचा स्वभाव माझ्या सारखा प्रत्येकाचा स्वभाव नसतो डिपेंड नाही करत आपल्यावर दुसऱ्याला कधी बरोबर आहे वाट हो मी म्हणतो रंगी पाटलावर बोलून मी सांगतो काय बरोबर आहे बोलून दाखवा कुणी पण मग बघून आपण काय ते पण तुमचं बरोबर आहे त्याची त्याची भावना असते त्याच्या प्रतिष्ठा असते त्या लेवलला पण तुम्ही फक्त काय रिएक्ट डायरेक्ट झाला म्हणून हे प्रकरण घडलं असं तुम्ही काय करता व्यवसाय सर आमचा सगळा रिसॉर्ट आहे कृषी मॉल आहे आमचा स्टीलचा व्यवसाय सर आमचा तुमचं काय काम मी शेळी कर्ज वगैरे मंजूर करून देतो जिल्हा उद्योग केंद्र मार्फत बीड मधून बरोबर ना बीड मधले जारंगी पटना जेवढे जेवढे कार्य करतात ना सगळ्यांना विचारा सागर आमले कोण आहे सगळे सांगतील तुम्हाला चालते चालते शंभर टक्के भेट घेऊ माझी तिकडे विजिट वगैरे असते नगरला वगैरे या जरूर या गांगा शंभर टक्के भेट घेऊ काय अडचण नाही बरोबर झालं कसं असतं माहिती कन्फ्युजन होतं माणसामध्ये माहिती का तुम्ही बोलले नसते ऐकून घ्या बरोबर आहे आणि मी आता मी तर त्यांना बोलून घेतो त्याचा विषय नाहीये पण जर आपलं जर हे, हे नसत शहानीशा नसती झाली तर माणसाच्या मनात काय झालं असत आंबोऱ्याचा सरपंच आहे बरोबर आहे म्हणजे म्हणजे मोकर मध्ये आम्हाला आम जाती वाद हा आम्हालाच प्रकरण नको आहे बिलकुल सुद्धा बरोबर आहे बरोबर काय नाही त्यांच्याकडे असतील तर गाडीत उतरलाय आता खाली तुम्हाला भेट तर कॉल करा मला